कापूस आयात शुल्क रद्द, शेवगावात शेतकऱ्यांचा संताप उसळला, केंद्र सरकारच्या अध्यादेशाची होळी. शेवगाव तालुक्यात आज कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द केल्याने भारतीय शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसणार असल्याचा आरोप शेतकरी संघटनांनी केला आहे. या निर्णयामुळे भारतीय शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीन ते चार हजार रुपयांनी कमी भावात कापूस विकावा लागणार आहे. याच निषेधार्थ अखिल भारतीय किसान सभा, संयुक्त किसान मोर्चा व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देशव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. शेवगाव येथील क्रांती चौकात केंद्र सरकारच्या अध्यादेशाची होळी करून शेतकऱ्यांनी आपला तीव्र संताप व्यक्त केला. या आंदोलनात कॉम्रेड सुभाष लांडे, संदीप इथापे, भगवानराव गायकवाड, बापूराव राशीनकर, बबनराव पवार, दत्तात्रय फुंदे, दत्तात्रय आरे, रामभाऊ लांडे, विष्णू गोरे, भिवा घोरपडे, बाबूलाल सय्यद, विठ्ठल उगले यांच्यासह कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोदी सरकार सांगत आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत आणि दुसरीकडे मात्र आयात शुल्क रद्द करून या ठिकाणच्या शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकार करीत आहेत. गेले अकरा वर्षे झालेत या ठिकाणी मोदी सरकार येऊन, परंतु शेतकऱ्यांचा फायदा होण्यापेक्षा नुकसान जास्ती होत आहे. यामुळे आज आम्हाला नाईलाजाने आम्ही दोन हजार चौदा साली जिंदाबाद म्हणत होतो, परंतु आज मोदी सरकार मुर्दाबाद म्हणण्याची वेळ आज या शेतकऱ्यांना आलेली आहे. हा जी आर मागे घ्यावा अशीच या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी मोदी सरकारला विनंती करतो, अन्यथा आम्ही या तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा यांना त्यांना देतो.
भारतातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारने क- कापसावरील आयात कर जो अकरा टक्के होता तो एकतीस डिसेंबरपर्यंत आयात कर आयात शुल्क रद्द केलेले आहे. त्यामुळं भारतातील कापसावर त्याचा परिणाम होणार आहे. आयात शुल्क रद्द केल्यामुळं भारतातील कापूस बाजारामध्ये कापसाचे भाव सुमारे तीन ते चार हजार क्विंटलने कमी होणार आहे. याचा केंद्र सरकारने विचार केलेला नाही. या उलट अमेरिकन सरकारने, ट्रम्प सरकारने एवढ्यातच पन्नास टक्के टेरिफ भारत सरकारच्या प्रत्येक निर्यातीवर वाढवलेला असताना भारत सरकार मात्र आयात शुल्क कमी करून भारतीय शेतकऱ्यांना आणि भारतीय उत्पादकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे. अमेरिकेच्या द- दडपणाखाली मोदी सरकार या ठिकाणी वावरत असल्यामुळं यांना शेतकऱ्यांचं, आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय याचा सुद्धा विसर या सरकारला पडलेला आहे. त्यामुळं आज भारतातील सर्व आणि आज आयात शुल्क रद्द करण्याचा जो जी आर काढलेला आहे त्याची होळी शेवगाव तालुक्यात किसान सभा व शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.